नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी आपलं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा ठरणार आहे किंवा आजचा हा जो व्हिडिओ आहे तो एकदम खास आहे. तो कशा संदर्भात आहे, आपण ज्यावेळेस लग्न जुळवायला जातो किंवा मुलांचं मुलीचं ज्यावेळेस आपण लग्न कुंडली पाहायला जातो त्यावेळेस बरेच ब्राह्मण लोक असतील, ज्योतिषी लोक असतील किंवा किंबहुना आपण सुद्धा बरेच लोक वेळेस सांगतात की आपल्या कुंडलीमध्ये मंगळ आहे, म्हणजे मंगळ आहे किंवा मंगळाचा दोष असल्यानंतर काय होतं किंवा मंगळ असल्यानंतर त्या मुलाला मंगळाचीच मुलगी बघावी का किंवा त्या मुलीला मंगळाचाच मुलगा बघावा का, अशा बऱ्याच लोकांच्या मनामध्ये गैरसमज आणि समज फिरतायत. तर नेमकं या पाठीमागचं कारण काय आहे किंवा मंगळ कितपत योग्य आणि कितपत खराब आपल्या पत्रिकेमध्ये असू शकतो किंवा मंगळाचे परिणाम आपल्या कुंडलीवरती कसे होऊ शकतात ते माझ्या या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊयात. आपण जर मंगळ पाहायला गेलं तर पहिल्या भावावरती, दुसऱ्या भावावरती, तिसऱ्या चौथ्या भावावरती, सप्तम भावावरती, अष्टम भावावरती आणि द्वादश भावावरती, म्हणजे कुंडलीचे जे 12 भाव असतात त्या भावामध्ये पाहिलं गेलं तर पहिल्या स्थानावरती असेल, दुसऱ्या स्थानावरती असेल, तिसरं चतुर्थ स्थान असेल, सप्तम स्थान असेल, अष्टम स्थान असेल आणि 12वं स्थान असेल. अशा स्थानावरती ज्या लोकांच्या मंगळ आहे त्या लोकांना मंगळ सांगितलं जातो. आता बरेच लोक म्हणतात पहिला मंगळ आहे, दुसरा मंगळ आहे, तर कुठला मंगळ जास्त कडक आणि कुठला मंगळ जास्त सौम्य? तर मंगळ हा जो ग्रह आहे तो एक अग्नितत्वाचा ग्रह आहे. अग्नितत्वाच्या दोन ग्रह सांगितले, एक सूर्य आणि दुसरं म्हणजे मंगळ. या दोन्ही ग्रहांचे जर परिणाम आपण पाहिले तर दोन्ही ग्रहांची जी अग्नी आहे ते समतोल नाही आहे. म्हणजे सूर्याची अग्नी हे सगळ्यांसाठी पोषक ठरते, तर मंगळाची जी ऊर्जा आहे किंवा मंगळाची जी अग्नी आहे ती सर्वांसाठी पोषक ठरत नाही. त्यामुळे मंगळाची अग्नी हे सर्वांसाठी योग्य नाही असं सांगितलं जाते. त्यामुळे मंगळ असणाऱ्या लोकांना चिडचिड होणे किंवा मंगळ असणाऱ्या लोकांचे सतत प्रॉब्लेम येत राहणे. आता पहिल्या भावावरती जर मंगळ असेल तर पहिल्या भावाच्या लोकांना काय प्रॉब्लेम येऊ शकतात? ज्या लोकांच्या पहिल्या स्थानावरती मंगळ आहे त्या लोकांच्या पहिल्या स्थानावरती असलेला मंगळ हा प्रोफेशनवरती काम करायला लागतो. पहिलं जे आपण भाव म्हणतो ते लग्नस्थान सुद्धा आपण म्हणतो. लग्न म्हणजे विवाहस्थान नव्हे, लग्नस्थान म्हणजे काय की त्याचं पूर्ण प्रोफेशन, तो मनुष्य कसा असू शकतो, तो दिसायला कसा असू शकतो, तुझे वागणूक, बोलणूक किंवा सगळ्यांसोबत तुझे कसे संबंध असू शकतात हे पहिल्या भावावर तर सगळ्यात जास्त पाहिलं जातं. जर पहिल्या भावावरती मंगळ असेल तर या लोकांच्या जीवनामध्ये सतत प्रॉब्लेम येत राहतात किंवा या लोकांचा स्वभाव एक थोडासा चिडका असू शकतो किंवा थोडासा रागीट स्वभाव या लोकांचा असू शकतो. दुसऱ्या स्थानावरती जर मंगळ असेल तर काय होऊ शकतं? दुसऱ्या स्थानावरती आपण पाहिलं की तर दुसरं स्थान हे धनस्थान म्हणून मानले गेलेले आहे. धनस्थानावरती असेल, धनस्थान म्हणजे पैसा, तुमचे सर्व मालमत्ता किंवा तुमची जमीन जुमला या सगळ्या गोष्टी कुठला पाहिल्या गेला तर दुसऱ्या भावावरती आपण पाहतो. तर दुसऱ्या भावावरती जर मंगळ असेल तर पैशामध्ये सतत अडचण येणे किंवा आपल्याकडे पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. अनेक येण्याचे स्रोत भरपूर आहेत परंतु आपल्याला पैसा आपल्या महिन्याच्या महिन्याला पैसा येतो परंतु ते वेळोवेळी कामाला आपल्याला येत नाही. त्यामुळे धनस्थानावरती सतत अडचणी आणण्याचं काम हा मंगळ करतो. याला दुसऱ्या भावावरती असा त्याचा प्रॉब्लेम येतो. जर चतुर्थ भावावरती म्हणजे चौथ्या स्थानावरती जर मंगळ असेल तर चतुर्थ स्थान हे बऱ्यापैकी आईच्या संबंधात मानले गेले आहे किंवा तुमची वैयक्तिक स्थायिक मालमत्ता असेल, जमीन जमला असेल, हे चतुर्थ भावावरती पाहिलं जातं. चतुर्थ भावावरती अजून जर पाहिलं गेलं तर संततीचा योग सुद्धा आपण पाहतो. तर चतुर्थ भावावरती जर मंगळ असेल तर आईसोबत थोडेसे संबंध खराब असू शकतात किंवा आईसोबत थोडेसे मत विभाजन आपले होऊ शकतात. म्हणजे आईसोबत मत थोडंसं पटतं किंवा जास्त करून आपण आईसोबत क्लोज नसू शकतो किंवा आपल्या स्थायिक मालमत्तेमध्ये सतत प्रॉब्लेम येतात किंवा स्थायिक मालमत्तेमुळे कोर्ट प्रकरणसुद्धा आपलं होऊ शकतं. असं चतुर्थ भावावरती मंगळाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. सप्तम भाव हे आपण विवाहासाठी पोषक मानलेले आहे. म्हणजे सातवं जे कुंडलीचं स्थान जे आहे ते विवाहासाठी मानलेलं आहे. त्या ठिकाणी सरळ आपला विवाह कधी होणार आहे किंवा आपलं लग्न कोणासोबत होणार आहे हे सगळं त्या सातव्या भावावरने पाहिलं जातं. जर सातव्या भावावरती मंगळ असेल तर मंगळ हा सातव्या भावावरती असल्या कारणानं थोडंसं विवाहाला विलंब करतो, म्हणजे आपल्या लग्नाला थोडासा विलंब करतो किंवा लग्न व्हायला थोडासा उशीर करायला सुरुवात करतो. असं या सातव्या भावावरचा परिणाम आहे. अष्टम भाव हे मृत्यू षडाष्टक भाव मानलेला आहे. म्हणजे मृत्यूचं स्थान कुठलं असेल किंवा आपला जन्म मृत्यू कुठून पाहिला जातो तर त्या आठव्या स्थानावरती पाहिला जातो. त्यामुळे आठवं स्थान हे सुद्धा सर्वात जास्त महत्त्वाचं मानलेलं आहे. आठव्या स्थानावरती जर मंगळ असेल तर मंगळाचा प्रभावामुळे तुमचा येणारं आयुष्य किंवा तुमचं आरोग्य कसं असू शकतं किंवा तुमच्या आरोग्याला काय प्रॉब्लेम होऊ शकतात हे आठव्या भावावरनं पाहिलं जातं. त्यानंतर 12व्या स्थानावरती, 12वे स्थान हे व्ययस्थान मानलेलं आहे. व्ययस्थान म्हणजे काय की त्या ठिकाणी जर मंगळ असेल तर मंगळ हा आपण जसं म्हणतो की मंगळ हा एक अग्नितत्वाचा जरी ग्रह असला तर स्थायिक मालमत्ता, जमीन जुमला किंवा आपल्या कोर्ट प्रकरणामध्ये सर्वात जास्त मदत कोणामुळे होते तर ते मंगळ ग्रहामुळे होते. त्यामुळे व्ययस्थानामध्ये जर मंगळ असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचे प्रॉब्लेम तुम्हाला यायला सुरुवात होतात. म्हणजे काय की व्यय होतो, म्हणजे आपल्याला अलीकडे आलेला पैसा, आलेली जमीन, आलेले सुख हे सगळं व्यय व्हायला सुरुवात होतं, आपल्याला काही मिळत नाही. म्हणून या स्थानावरती जे आपण आत्तापर्यंत स्थान पाहिले त्या स्थानावरती असलेला मंगळ जो आहे तो सगळ्यात चुकीचा मानला गेलेला आहे किंवा या मंगळामुळे अनेक प्रकारचे त्रास आपल्या जीवनामध्ये होऊ शकतात. म्हणून पूर्वीचे लोक सांगायचे की त्या पत्रिकेमध्ये मंगळ कुठल्या स्थानावरती आहे पहा, मंगळ जर योग्य असेल तर तो पूर्वीचे लोक लग्न करायला हरकत नाही असं म्हणत होते. परंतु आत्ताच्या काळामध्ये चुकीचं सुद्धा पॅटर्न निघाला की मंगळ असेल तर मुलाला सुद्धा मुलगी मंगळाचीच पाहिजे किंवा मंगळ असलेला मुलगीच पाहिजे किंवा मुलीला सुद्धा मंगळ असलेला मुलगाच पाहिजे. हे सर्वात चुकीचं मानलं गेलेलं आहे. कारण की दोन विस्फोटक ग्रह जर एकत्र आले किंवा दोन चिडके माणसं जर एकत्र आले तर घरामध्ये कलह होणारच. त्यामुळे कुणीतरी एक चिडका आणि कुणीतरी एक साधा मनुष्य पाहिजे. म्हणजे काय की दोघांपैकी कुणीतरी एक समतोल त्या ठिकाणी कुटुंबामध्ये झाला पाहिजे. म्हणून आपण पाहतो की दोन्ही प्रकारचे एकत्र असणारे लग्न करू नये, म्हणजे दोघांनाही मंगळ असेल अशी कधीही लग्न करू नये, हे सर्वात जास्त चुकीचं सांगितलेलं आहे. आता हे आत्तापर्यंत आपण पाहिलं की मंगळाच्या प्रभावामुळे काय होतं किंवा मंगळ असेल तर त्याचा काय परिणाम आपल्या जीवनावरती होतो. परंतु याला काही उपाय आहेत का किंवा मंगळाचे दोष कमी करण्यासाठी काही उपाय आहे का? तर प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये काही ना काहीतरी दोष आलेला असतो, तर दोष निवारण करण्यासाठी आपण उपाय करतो मात्र खरे, परंतु एखाद्याच्या मनुष्यामध्ये एखाद्या जीवनामध्ये जर ॲक्सिडेंट असेल तर तो ॲक्सिडेंट त्याच्या जीवनामध्ये होणारच आहे. फक्त किंबहुना त्याचा जो आपण परिणाम आहे तो परिणाम किंचित मात्र कमी करू शकतो. म्हणजे काय की तुमच्या नशिबातलं कोणीही तुम्हाला हिरकाण घेऊ शकत नाही किंवा तुमच्या नशिबातलं कोणीही तुम्हाला कमी जास्त करू शकत नाही. परंतु त्याचा काहीसा प्रमाण जे आहे आपण देवाच्या आशीर्वादानं देवाला शरण जाऊन ते आपण परिणाम कमी करू शकतो. त्याचप्रमाणे गेलं तर पाहिलं गेलं तर मंगळ कमी करण्यासाठी मंगलचंडिकाचे स्तोत्र वाचन करणे किंवा हनुमानाचं हनुमान चालीसा वाचणे, मंगळवारच्या दिवशी हनुमानाला दर्शन करायला जाणे किंवा ओम भौमाय नमः या मंत्राचा जप करत राहणे. किंबहुना मंगळ जर असेल तर बरेच लोक शांतिक कर्म करायला सुद्धा सांगतात. म्हणजे गुरुजी लोक ब्राह्मण लोक आपल्याला सांगतात की शांती कर्म करून मंगळाचा दोष कमी होतो, किंबहुना त्याचा थोडासा परिणाम आपण मंगळाच्या ज्या मंत्राने आपण अग्निदेवाला किंवा त्या भौमदेवाला आपण आहुती देतो त्याप्रमाणे त्याचा सर्व सर्व परिणाम कमी होतो. म्हणून मंगळ शांती करणं सुद्धा एक सर्वात जास्त उपायकारक ठरणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.